करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले की मनातील प्रत्यक्षपणे अस्वस्थता, उदासीनता, का आपण उदास होतो, का आपलं मन बिघडतं, का अस्वस्थता आपल्याला जाणवत असते. समर्थांनी उत्तमाचा भाग, उत्तमाचा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आपल्या अडचणी समर्थ म्हणाले कुणाला किती सांगाव्यात हे सुद्धा आपलं आपणच ठरवलं पाहिजे. आता विचार करा, आपण आपल्या आजूबाजूला शेजारी असतात, आपले नातेवाईक असतात, आपले मित्रमंडळी असतात. आता प्रत्येक अडचण प्रत्येकाला सांगायला गेलो तर प्रत्येकजण समजून घेईल का? नाही घेणार. मग कोणापुढे काय सांगावं हे सुद्धा आपल्याला ठरवता आलं पाहिजे. जर समोरच्या व्यक्तीला आपण काही सांगायला गेलो आणि समोरची व्यक्ती प्रत्यक्षपणे आपल्यावर हसत बसली, मग याचा उपयोग काय? कारण आपली अडचण दुसऱ्यासाठी तमाशा बनून जात असते. आपण विचार करायचो की या व्यक्तीला सांगणं खरं चांगलं होईल का, परंतु त्या व्यक्तीला सांगणंच बघा प्रत्यक्षपणे आपलं मन अस्वस्थ झालं. कारण आपल्याला असं वाटतं की या व्यक्तीला सांगून आपलं मन हलकं होईल, परंतु ती व्यक्ती आपल्यावर हसायला लागली. कर्म हे फिरून येत असतं हो, जसं तुम्ही द्याल तसंच ते मिळत असतं. म्हणून कर्माचा भाग समर्थांनी उत्तमाचा भाग दिला ना. आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. आता कर्म, जसे तुम्ही कर्म कराल त्या कर्माचं फळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. मग आपल्यामध्ये अस्वस्थता, आपलं मन अस्वस्थ का जाणवत असतं? जसं बघा स्तुती आणि निंदा, त्याचप्रमाणे निंदेला घाबरून आपलं ध्येय सोडू नका.
कारण ध्येय साध्य होताच निंदा करणाऱ्यांची मतं बदलत असतात. आता विचार करा, आपण एखादं काम करत आहोत आणि त्या कामामध्ये आपण बघा प्रत्यक्षपणे पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहोत, तेव्हा आपल्या आजूबाजूला जी लोकं असतात त्यांच्या पोटात दुखायला लागतं की आपल्या पुढे ही व्यक्ती जात आहे. आपली लोकं निंदा करत असतात. आपण कधी हतबल व्हायचं नाही, आपण आपल्या हातातलं काम कधी टाकायचं नाही आहे. लोकं हसतायत ना, हसू देत, परंतु आपण जे काम करत आहोत किंवा आपण जे कार्य करत आहोत त्या कार्यावर ठाम असणं गरजेचं आहे. ते काम आपलं चालू असणं गरजेचं आहे. मग बघा निंदा करणाऱ्यांची मतं कशी बदलत असतात. पहिले तुम्हाला विरोध करतील आणि जेव्हा काम पूर्ण होईल ना तेव्हा तीच लोकं तुमच्या सोबत असतील. पुरुषाला प्रत्येक प्रकारे जर पाहायला गेलो तर प्रत्येक गोष्टी आवडत असतात. जसं आकर्षण आणि प्रेम या फार वेगवेगळ्या अवस्थेत. कोणत्या गोष्टीवर प्रेम करणं गरजेचं आहे, कोणती गोष्ट जाणीवपूर्वक आपण शिकली पाहिजे, कोणत्या गोष्टीमुळे आपण आपला देह आकर्षिला जात आहे. जसं एखादं प्रेम हे जगाला दाखवण्यासारखं नसतं, ते जगावेगळं असतं, जिथे शब्दांची आणि कोणाच्या बरोबरीची अजिबात गरज नसते. ते म्हणजे प्रेम. ते टिकवता आलं पाहिजे, नुसतं जगाला दाखवण्यासाठी नाही, बरोबर की नाही? म्हणून वाकून नाती चांगली होतात. म्हणजेच काय, आपण नमस्कार करत असतो, ताठ मानेने आपण जगत असतो. समोरची व्यक्ती हात जोडते, परंतु आपण हात जोडत नाही. कारण का, आपल्या आजूबाजूला लोकं असतात, मग त्यांना वाटेल की आपण नम्रतेने झुकत आहोत. मग प्रत्यक्षपणे ती व्यक्ती ताठ मानेने विचारत आहे. मग लोकांचं टोमणं, त्यांचे विचार आपल्याला ऐकायला मिळतात, परंतु आपल्यावर नसलेला विश्वास हे पाहून प्रत्यक्षपणे समोरची व्यक्ती तिथून निघून जाते. मग आपल्याला सुद्धा वाईट वाटतं ना, समोरच्याने हात जोडलेत, मग आपल्याला हात जोडायला काय होतं? आपल्याला सुद्धा शिकवण प्राप्त करून दिलेली आहे ना, परंतु आपण नमस्कार करायलाच लाजत असतो.
ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावे त्याने पथ्य सांभाळावे. जेव्हा वेळ तुमच्या विरोधात असते तेव्हा लोक तुमच्या पाठीमागे तुम्हाला टोमणे मारायला लागत असतात. आता विचार करायची ही एक गोष्ट आहे की लोक आपल्यालाच का बोलतात, लोक आपल्यालाच का चिडवतात? कारण तुमच्यासमोर गोड बोलण्याचं नाटक तीच लोक करत असतात जेणेकरून तुम्हाला चांगलं वाटावं, परंतु पाठीमागे बरोबर वाईट बोलत असतात. कारण का आपली वाईट वेळ चालू असते, मग चांगली वेळ केव्हा येईल? वेळ तर बरोबर आहे, दिवस आहे तशी रात्र होते, रात्र झाल्यानंतर पुन्हा दिवस होतो. मग आपणच वाईट करून घेतली ना. आपण एखादं काम चुकीच्या मार्फाने बघा प्रत्यक्षात चुकीच्या मार्गात आपण केलं होतं आणि त्याचाच पश्चाताप आज भोगत आहोत. म्हणून समर्थ म्हणाले अगोदर शिक्षण आणि नंतर मग पोटाचा प्रश्न आपण सोडवला तरच जीवनामध्ये आपण कधीही उपाशी मारणार नाही. कारण बघा, जर आपण शिक्षण घेतलं नाही तर आपल्याला ज्ञान प्राप्त होणार नाही, कसं जगावं हे सुद्धा कळणार नाही. पोटाचा प्रश्न तर सोडवायचाच आहे, कुठेही काम केलं तरी पैसा मिळणारच आहे, परंतु चार ज्ञानाच्या गोष्टी शिकण्यासाठी, चार ज्ञानाच्या गोष्टी बघा प्रत्यक्षपणे आपल्याला माहीत होण्यासाठी शिक्षण असणं गरजेचंच आहे. मला सर्व येतं ही गोष्ट जर आपण धरून बांधून घेतली तर कधीही होणार नाही. त्यासाठी आपल्याला मेहनत घ्यावीच लागणार आहे. म्हणून समर्थ म्हणाले आपलं देह आनंदी असला पाहिजे, समाधानी असला पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नम्रपणा आपल्यामध्ये असला पाहिजे. ही एक गोष्ट लक्षात ठेवली तरच जीवनाचा सार्थक आहे. म्हणून या टीसभर पोटासाठी आपण किती वणवण करत असतो. दुसऱ्याच्या सांगण्यावर विश्वास ठेवण्यापेक्षा स्वतःच्या डोळ्यावर आपण विश्वास ठेवला पाहिजे. आपल्याला सुद्धा डोळे दिलेत ना, काय हो, मग त्या डोळ्यांनी प्रत्यक्षपणे काय पाहायचं आहे हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे ना. म्हणून नाती जास्त टिकण्याचं एक महत्त्वाचं कार्य ते म्हणजे जी नाती प्रत्यक्षपणे तुटली गेलेली आहेत त्या नात्यांना आपल्यामध्ये जोडता आलं पाहिजे. आपण नाती तोडायचं प पाहत असतो, परंतु जोडायचं कसं हे नातं प्रत्यक्षपणे शिकवत असतं. म्हणून स्वतःसाठी जसे तुम्ही आहात ना तसेच आयुष्य तसंच राहा. कुणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नका. ज्याला प्रत्यक्षपणे तुम्ही बघा सोडलेले नाहीत ती व्यक्तीसुद्धा तुम्हाला सोडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून लोकांचा विचार करणं खूप महत्त्वाचं आहे. परंतु अशा लोकांचा विचार करत जाऊ नका जी लोकं तुम्हाला प्रत्यक्षपणे फसवतील. म्हणून स्वतःसाठी जसे आहात तसेच राहा. का आपण कुणासाठी वाईट करायचं? दुसऱ्यांच्या आयुष्यात जर आपण वाईट केलं तर आपल्या आयुष्यात काही दिवाळी येणार आहे का? नाही हो. दुसऱ्यांचं बघा, प्रत्यक्षपणे जर आपण वाईट करायला गेलो ना तर आपल्या आयुष्यातसुद्धा वाईट ही होणारच आहे. म्हणून प्रत्यक्षात अशा लोकांचा विचार करा की जेणेकरून ती लोकं पूर्णपणे त्यांच्या डोळ्यामध्ये सुख, शांती आणि समाधान पाहायला मिळेल. म्हणजेच आपल्याला जे जे आवडतं त्यांच्यावर प्रेम करण्यापेक्षा ज्यांना आपण आवडतो त्यांच्यावर प्रेम करा. आपण फक्त एवढेच विचार करतो की मला ही व्यक्ती आवडते. अहो पण त्या व्यक्तीला तुम्ही आवडला पाहिजेत ना. तरच प्रत्यक्षपणे बघा, जी गोष्ट आपल्याला आवडते ती गोष्ट जर आपल्याला मिळाली नाही तर बघा आपलं मन कुठल्याही गोष्टीमध्ये लागत नाही आणि संपूर्ण घर आपण डोक्यावर आनंदाने नाचत गात असतो. म्हणजे काय, आपलं मन लागतं का? नाही ना, कारण ती एखादी गोष्ट मिळाली नाही आहे. मग मन शेवटी भरकटतं आणि इकडे तिकडे फिरत सुटतं. परंतु मनासारखी जर मिळाली तर आपण आयुष्यात नाचत गात फिरत असतो. आयुष्य आयुष्याच्या वाटेवर चालत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे बुद्धी ही कितीही बरोबर असू दे तरी शेवटी बघा मनाबरोबर ज्याप्रमाणे मनाबरोबरच कार्य करत असते. आपल्याला एखादं कार्य करायचं आहे, बुद्धी साथ देते हो, परंतु मन साथ देत नाही. एखाद्या वेळेला मन साथ देते पण बुद्धी साथ देत नाही आहे. मग त्याचप्रमाणे आपण आपल्याजवळ असणारी ज्याप्रमाणे एखादी वस्तू असेल, एखादी गोष्ट असेल, दुसऱ्यांना आपण देत असतो, त्यावेळेला आपण फक्त एवढंच विचार करतो की समोरची व्यक्ती मला देईल ना, आपण आपलं आयुष्य संपूर्णपणे जसं बघा गुंतागुंतीमध्ये अडकलेलं असतं, मग शेवटी जी गुंतागुंत आहे त्या गुंतागुंतीमधून आपला देह कसा बाहेर येईल? कारण त्या गुंतलेल्या मनाला आवरायला आणि तुटलेल्या मनाला सावरायला खूप लागत असतो, बरोबर की नाही? म्हणून समर्थांनी भाग दिला तरीसुद्धा आपण पालत्या घड्यावर पाणी असं होता कामा नये ना. ज्याप्रमाणे गरज ही सगळ्यांना पडत असते, फक्त वेळेचा खेळ असतो. पैसा माणसाला बोलायला भाग पाडत असतो आणि परिस्थिती त्याला ऐकवायला भाग पडत असते. बघा, भाग का भागाचा प्रत्यक्षपणे विचार केलेला आहे, कारण तशी परिस्थिती येऊन थांबलेली. ज्या परिस्थितीतून आपला देह प्रत्यक्षपणे कार्य करत आहे ती व्यक्ती कधीही जन्मामध्ये बघा वाईट कर्म वाईट काम करणार नाही. म्हणून माणसाला बोलायला सुद्धा भाग का पाडत असतो? कारण ज्याप्रमाणे आपण विचार करतो बघा, आपलं मन आनंदी आणि समाधानी कसे आणि त्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करत असतो. समर्थाने उत्तमाचा भाग का दिला? कारण मन पूर्णपणे अस्वस्थ होतं. ते अस्वस्थ मनाला स्वस्थ करण्यासाठी आपल्याला जे नामस्मरण दिलेलं आहे, बरोबर की नाही, त्या नामस्मरणातून मिळणारं सामर्थ्य आणि आपल्या मनाला अस्वस्थता जर जाणीव होत असेल त्या अस्वस्थ मनाला सुद्धा स्वस्थ बसवणारा एक नामस्मरणच खूप महत्त्वाचं आहे आणि सामर्थ्य देऊन जाणारं आहे. जय जय रघुवीर समर्थ.